नमस्कार, मी बाबा गायकवाड खडकी शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयातून आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. लहानपणी आम्हाला एक धडा होता मराठीला, माणूस जगतो कशासाठी. तर या विषयावर इतकी सारी प्रश्न आणि इतकी सारी उत्तरं आली होती की माणूस खरंच जगतो कशासाठी, त्याचा तो एक भाग आहे. तर मला असं या ठिकाणी वाटतं की माणूस शिक्षण घेतो कशासाठी, कारण त्या शिक्षणाच्या मागं त्याचा काहीतरी हेतू असावा, त्या शिक्षणातून पुढची त्याची काहीतरी स्वप्न असावी, त्या शिक्षणामुळं त्याचं आयुष्य त्याला कुठेतरी सिक्युअर करायचं असतं. खडकी शिक्षण संस्थेच्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये सर्व शिक्षणाची व्यवस्था आहे. उदाहरणार्थ BA, BCom, MCom, BPA, BCA अशा सर्व प्रकारचं शिक्षण या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या सोयी या ठिकाणी आहेत. प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे. उच्च शिक्षित असे सर्व प्राध्यापक आहेत. तर सांगण्याचा हेतू हा आहे की टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये कसलंही शिक्षण नाही असं नाही आहे. प्रत्येक शिक्षणाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. कुशल व्यवस्थापक इथं आहेत. सन्माननीय अध्यक्ष कृष्णकुमारजी गोयल सर यांच्या नेतृत्वाखाली असणारं व्यवस्थापन मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे. प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे सर यांच्या विपुल अशा अनुभवाच्या मार्गदर्शनाखाली टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय आपली वाटचाल करत आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की आपण शिक्षण घेत असताना किंवा आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण पुढे करणार काय, आपण पुढे ज्या प्रवासासाठी निघतो किंवा ज्याला आपण म्हणूयात की त्या ठिकाणी येणारा अनुभव किंवा त्या ठिकाणी लागणारं प्रशिक्षण हे प्रामुख्याने टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये दिलं जातं. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला जर आपण म्हणालो की बाळा तू एखाद्या गडावर निबंध लिही, तर तो सहज 100, 200, 300 शब्दांचा निबंध लिहून काढेल. परंतु जर त्याला गडगिरीचा अनुभव नसेल तर त्यांनी लिहिलेल्या त्या निबंधाला फारसा अर्थ उरणार नाही. तर या ठिकाणी प्रत्येक महिन्याला महाराजांच्या वेगवेगळ्या गडांवर किंवा ऐतिहासिक स्थळांना भेटी देऊन त्या ठिकाणचं खरं महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. किंवा बँकिंग, कॉमर्स, अकाउंट साईडच्या विद्यार्थ्याला पदवीनंतर जर बँकेमध्ये कसं कामकाज केलं जातं याचा प्रत्यक्ष अनुभव नसेल तर त्याच्या पदवीला फारसा अर्थ उरणार नाही. तर त्याला तेव्हाचं पदवीनंतरचा जो त्याचा खडतर प्रवास चालू होणार आहे त्या त्याच्या संपूर्ण अनुभवातून ते शिक्षण त्याला या ठिकाणी दिलं जातं, जेणेकरून विद्यार्थी पदवीनंतर ज्यावेळेस पुढे जाईल त्यावेळेस त्याला कसल्याही प्रकारची अडचण येता कामा नये. त्याचप्रमाणे NSS, NCC, स्पोर्ट्सच्या माध्यमातून इथं विद्यार्थी घडवले जातात, जे आज देखील पुणे शहरात आणि पुणे शहराच्या बाहेर पोलीस म्हणून, PSI म्हणून किंवा आणखी मोठमोठ्या पदावर कार्यरत आहे. त्यांची सुरुवात खरी तर या मातीतून झाली. या मातीतूनच हॉकीचा उगम झाला. असं म्हणतात की खडकी ही हॉकीची मायभूमी आहे. खडकीतूनच हॉकीची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. त्या हॉकीचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं, फुटबॉलचं प्रशिक्षण दिलं जातं. स्पोर्ट्स विभाग या ठिकाणी इतका कार्यरत आहे की या महाविद्यालयातील बरेचसे विद्यार्थी नॅशनल लेवलपर्यंत खेळलेले आहेत. एकूणच KGपासून PGपर्यंतची व्यवस्था या संस्थेमध्ये आहे, महाविद्यालयामध्ये आहे. परंतु PG नंतरचा जो प्रवास आहे तो प्रवास कसा करायचा, जेणेकरून विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्यासाठी, त्यांचा व्यवसाय निवडण्यासाठी कसलीही अडचण आली नाही पाहिजे. रोजगारभिमुख व्याख्याने या ठिकाणी घेतले जातात, मेळावे या ठिकाणी घेतले जातात. थोर व्यक्तिमत्वांना या ठिकाणी आणून विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याचं काम केलं जातं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे सर यांनी चाकोरी बाहेरचं एक शिक्षण हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकाला प्रचंड प्रचंड मागणी आहे. या पुस्तकातून त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे की शिक्षण चार भिंतीच्या बाहेरचं जे शिक्षण आहे ते शिक्षण विद्यार्थ्यांना किती महत्त्वाचं आहे. ज्या शिक्षणाच्या जोरावर विद्यार्थी आपलं करिअर करू शकतो, या विद्यार्थी पुढे जाऊ शकतो किंवा त्याला भविष्यामध्ये त्याचा व्यवसाय निवडण्यासाठी, नोकरी निवडण्यासाठी, त्याचं भवितव्य उदरनिर्वाहाचं कोणतंही साधन निवडण्यासाठी अडचण येऊ नये यासाठी इथं प्रशिक्षणात्मक कार्यक्रम घेतले जातात, ज्याच्यामध्ये शिकवलं जातं की तुम्ही कॉमर्समध्ये आहात किंवा तुम्ही आर्ट्समध्ये आहात, तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये असलात तरी पुढचं जे तुमचं आयुष्य आहे, ज्याच्यासाठी तुम्ही शिक्षण घेत आहात, माणूस शिकतो कशासाठी, तर पुढच्या उदरनिर्वाहासाठी, त्याचं पुढच्या लाईफसाठी, तर पुढचं लाईफ सिक्युअर कशा पद्धतीने करायचं याचं प्रत्यक्ष मार्गदर्शन, प्रत्यक्ष कृती या ठिकाणी करून घेतली जाते. या संपूर्ण पंचकृषीमध्ये टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय लोकप्रिय महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामधून अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. या महाविद्यालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं महाविद्यालय आहे, आपली संस्था आहे, आपलं मॅनेजमेंट आहे. या आणि महाविद्यालयाचा अनुभव घ्या. धन्यवाद.